मित्रांनो, आपण नैसर्गिक संसाधनाचे गुणधर्म याविषयी माहिती पाहत आहोत. त्यामध्ये प्रथम आहे हवा. हवा जी आहे, या हवेमध्ये इतर वायूचं काय असतं? मिश्रण असतं. मग त्यामध्ये कोणकोणते वायू असतात? त्याच्यामध्ये असतो oxygen, carbon dioxide, neon, methane, nitrogen, helium, krypton, पाण्याची वाफ व तसेच थोड्या प्रमाणात इतर वायू. तर आता हवा, हवा ही आपल्याला डोळ्यांना दिसते का? नाही. पण हवेला वस्तुमान आणि वजन असते. हे एक छोट्याशा प्रयोगाद्वारे मी तुम्हाला काय करत आहे, दाखवत आहे. याच्यामध्ये काय केलेलं आहे? एका फुग्यामध्ये काय केली आहे आणि एका फुगा रिकामा आहे.
हवा आहे.
तर हे माप कुणीकडे झुकलेलं आहे?
हव्याकड.
ज्या फुग्यामध्ये हवा भरलेली आहे त्या फुग्याचं हे माप काय झालेलं आहे?
आहे.
जास्त झालेलं आहे. म्हणजेच त्याच्याकडं म्हणजेच यावरून आपल्या असे लक्षात येते की हवेला काय आहे? वजन आहे. आहे का? हवेला वस्तुमान आहे, हवेला वजन आहे. याच्यावरून आपल्या लक्षात येते. काय?